नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. मी अंजली आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मॉर्निंगचा टाईम आहे आणि सकाळी सकाळी ना एक पार्सल आलं होतं, तर म्हणलं चला व्हिडिओची सुरुवात ही आप आपण आत्तापासून पार्सल ओपन करण्यापासूनच करूया. तर प्रत्येकाला बघा फ्रीजमध्ये ऑर्गनायझर करायचा खूप प्रश्न होतो. भाजी भाज्या वगैरे आणल्यानंतर स्टोअर कसं करायचं याचा खूप मोठा प्रश्न आहे प्रत्येक महिलेला पडतो. मलासुद्धा खूप मोठा प्रश्न पडला होता की कसं ऑर्गनाईज करायचं भाज्या वगैरे. त्यासाठीच मी मेशोवरून हे मागवलेलं आहे, जे फ्रीज ऑर्गनायझरचं आहेत. तर हे अशा प्रकारचे प्लास्टिकचे सहा कंटेनर आलेले आहेत. तर हे बघा, ह्याच्यामध्ये ना खूप सुंदर प्रकारे आपण भाज्या स्टोअर करू शकतो. थोडीशी मला मला जशी वाटली त्याच्यापेक्षा थोडीशी लहान साईज आहे, पण it's okay, ठीक आहे. तर अशा प्रकारचे कंटेनर सहा कंटेनर आलेले आहेत आणि यामध्ये ना एक प्रकारची जाळी जाळ जाळी आहे. जेव्हा आपण भाज्या भाज्या वगैरे धुवून ठेवल्या जातात तेव्हा एक्स्ट्रा जे पाणी आहे ते त्या जाळीच्या खाली स्टोअर होतं. त्यामुळे हे जाळी आतल्या साईडला व्हाईट कलरची जाळी टाकलेली आहे. तर हे खूप छान प्रोडक्ट आहे आणि हवाबंद डबे आहेत, एअरटाईट कंटेनर आहेत आणि ह्याच्यामध्ये ना भाज्या खूप सुंदर स्टोअर राहतात. तर चला आता काय झालेलं आहे, मी दुपारून भाज्या वगैरे पण आणल्या होत्या आणि आज सकाळीच कंटेनर पण आपले आलेले आहेत, ते धुवून वॉश वगैरे करून ठेवलं. तर म्हणलं आता भाजीपाला वगैरे पण आणला आहे तर लगेचच त्याचा यूज करावा आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावा की ते कसं आहे. तर इथे बघू शकता मी काही भाज्या वगैरे आणलेल्या होत्या, जास्त काही आणल्या नाहीत पण थोड्याफार आणल्या होत्या. कारले आणले होते, त्यात त्याचबरोबर लिंबू होते, काही वांगे होते, हे सगळ्या मिरच्या होत्या. हे सगळ्या भाजीपाला मी एकदाच स्टो स्टोअर करण्याच्या अगोदर सगळं एकदा धुवून घेते, कारण ते प्रत्येक वेळेस आपल्याला भाजी करायचं म्हणलं प्रत्येक वेळेस भाजी काढा फ्रीजमध्ये, ते धुवा, प्रत्येक वेळेस त्यामध्ये पाच दहा मिनिट तरी जातात. म्हणून प्रत्येक वेळेस जेव्हा मी भाजीपाला घरामध्ये स्टोअर करण्यासाठी भरते ना भाजीपाला, तेव्हा पहिल्यांदा मी सगळा भाजीपाला व्यवस्थित धुवून घेते आणि त्यानंतर स्टोअर करते. आता ह्या बघा मिरच्या आहेत आणि ह्या मिरच्या स्टोअर करण्यासाठी जेव्हा आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या असतात तेव्हा ना त्याचे अशा प्रकारचे पाठीमागचे देठ काढून ठेवायचे आणि व्यवस्थित स्टोअर करायचं हवाबंद डब्यामध्ये, जेणेकरून ह्या मिरच्या लवकर लाल होणार नाहीत आणि खूप काळ अशाच मस्त हिरव्यागार राहतात. तर इथे सगळ्या मिरच्या मी वगैरे धुवून घेतलेल्या आहेत. या अशा प्रकारे त्याचं पूर्ण डेट काढलेले आहेत आणि हे स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि आणखीन एक इथे तुम्हाला टीप देते, जेव्हा आपण भाजीपाला वगैरे स्टोअर करण्यासाठी आणतो, ते नीट नीट वगैरे करतो तेव्हा ना खूप पसारा होतो किचन ओट्यावर किंवा आपण जेव्हा जिथे बसलेले असतो तिथे खूप पसारा होतो, खूप इकडं तिकडं घाण पडलेलं असतं. तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा प्रकारे एखादं टोपलं किंवा एखादं डब्बा घ्यायचा आहे ज्यामध्ये आपण हे जे काही भाजी भाजींचं हे डेट वगैरे निघतात ते पूर्ण आपल्याला एका साईडला टाकता येईल आणि आपल्या आजूबाजूला किंवा आपला किचन वट्टासुद्धा एकदम साफ राहील. तर इथे बघू शकता फ्लावर आहे, फ्लावर फक्त मी धुवून घेतलेली नाही, तर मी अशा प्रकारेच कट करून घेते व्यवस्थित याला साफ ब साफ करून, कारण यामध्ये थोडेफार हे होतात, सॉरी फ्लावर पहिल्यांदा धुवलं नव्हतं, पण नंतर ना काय झालं मी थोडंसं त्यामध्ये मला किडे थोडेसे वाटले, पण म्हणून म्हणलं धुवून घ्यावं. तर इथं मी थोडंसं कोमट पाणी केले, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आता यामध्ये ना फ्लावर पूर्ण पाच मिनिट भिजू देणार आहे, जेणेकरून जोपर्यंत तो बाकीचे मी सगळ्या भाज्या नीट करेल तोपर्यंत हे असंच ठेवून देणार आहे. म्हणजे यामध्ये जे काही थोडेफार बारीक किडे वगैरे असतात ते व्यवस्थित निघून जातात, साफ होईल फ्लावर त्यासाठी. इथे कारले पण घेतलेले आहेत, ते व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा एअरटाईट कंटेनरमध्ये बंद केले आहेत. तर वांगे पण धुवून घेतले आणि ते सुद्धा एअरटाईट कंटेनर म्हणजे आपले जे फ्रीज ऑर्गनायझरचे डबे आले होते त्यामध्येच लिंबू वगैरे हे पण सगळं धुवून ठेवलेलं आहे. बघा एअरटाईट कंटेनर जे आपले जे डबे मेशोवरून ऑनलाईन आलेले होते सकाळी, त्याचा किती सुंदर उपयोग होतोय आणि भाजीपाला स्टोअर करण्यासाठी किती पटकन स्टोअर केलं जाते किंवा एनी टाईमला कसं होतं कशामध्ये ठेवायचं कसं कुठं ठेवायचं हा पूर्ण प्रश्न पडलेला असतो. तर आज मला कोणत्याही प्रकारचा प्रश्न पडलेला नाही, पटापटा भाज्या मी धुवल्या, व्यवस्थित त्याला स्टोअर नीट वगैरे केलं आणि पटकन त्या डब्यामध्ये एक एक डब्यामध्ये पूर्ण स्टोअर करून घेतल्या. तर विचार करायची गरज पडली नाही की कशामध्ये ठेवायचं वगैरे, त्यामुळे हे डबे ना खूप उपयोगाचे आहेत, खूप छान आहेत आणि त्यासाठी तुम्ही याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जर तुम्हाला हवी असेल तर नक्की बाय करा, खूप छान आहेत. तर मकाचं कणीस आणलेलं होतं, ते लगेच शौर्य म्हणत होता की मला भाजून दे, त्यामुळं मग लगेच त्याला एक कणीस भाजून द्यायला मी घेतलेला आहे. आता मस्त पावसाळ्याचा सीझन आहे आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये अशा प्रकारचं मकाचं कणीस भाजलं आणि त्याला मस्त मीठ आणि लिंबू लावून खाल्लं ना तर खूप म्हणजे हा स्वर्ग सुखच असं म्हणलं तरी चालेल. तर आज भाजीपाल्यामध्ये मी गे जेव्हा गेले होते भाजीपाला आणायला तेव्हा मकाचं कणीस पण आणलेलं होतं, तर एक त्याच्यामधलंच एक भाजलं, शौर्यला दिलं. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचा टाईम आहे, तर संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे सगळं झालं आहे, जे इव्हिनिंगचं कामं असतात ते सगळं झालेलं आहे आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे चालू झाली आहे सॉरी. तर आता इथे बघा संध्याकाळच्या ह्याच्यासाठी मी भाकरी करणार आहे आणि मस्त वांग्याची पातळ भाजी करायची आहे. तर त्यासाठी वाटण करायचं होतं, तर मी यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे, थोडेसे डाळवं आणि थोडेसे तीळ हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि हे पूर्ण मिक्सरमधून लसूण अद्रक वगैरे टाकून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. कोथिंबीर पण त्यामध्येच टाकलेलं आहे. आणि वांगे जे होते आपले यामधले वांगे व्यवस्थित बघून याला चार काप करून घेतलेले आहे, कारण हे आपल्याला मस्त भरलेली वा पातळ वा वांग्याची रस्सा भाजी करायची आहे. तर इथं मी एवढे सगळे वांगे घेणार नाही, जेवढे लागणार आहेत तेवढेच घेणार आहे, बाकीचे ठेवून देणार आहे.
तर इथं मी चार ते पाच वांगे घेतलेले आहे आणि ही जी भाजी आहे ना ते एकदम गावाकडल्या शेत गावाकडल्या पद्धतीने एकदम रसरशीत आणि मस्त होते. तर आता इथे चार पाच वांगे घेतलेले आहेत आणि बेसिक मसाला जो आहे तर लाल तिखट लाल तिखट आहे, जिरेपूड आहे, धनेपूड आहे, त्यानंतर मीठ आहे आणि थोडीशी हळदी आहे. तर इथे बघा हे पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे बरं असं जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण मिक्स करून घेतलं आणि हे वाटण आपल्याला मस्त ह्या वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथे मी मस्त वांग्यामध्ये वाटण भरून घेते आणि गरम गरम भाजीसोबत ना अशा प्रकारच्या गरम गरम भाकरी खायला खूप छान लागते. तर इथं भाजी वाटण पूर्ण वांग्यामध्ये भरून घेणार आहे आणि जे उरलेलं वाटण आहे ते सुद्धा आपल्याला भाजीमध्येच टाकायचं आहे. तर आता सगळं वांग्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे आणि आता मस्त कढई ठेवली, कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये थोडंसं बेसिक मसाले, थोडीशी मिरची पावडर आणि हळद टाकलं आणि लगेचच वांगे टाकलेले आहे. आणि आपला जे मसाला आहे तो करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं आणि त्या तेलामध्ये मस्त खरप वांगे असं पूर्ण हे करून घ्यायचं, काय म्हणते त्याला, फ्राय केल्यासारखं करून घेतात घ्यायचं आहे. आता तेलामध्ये वांगे व्यवस्थित फ्राय करून घेतले, थोडेसे थोडंसं पाणी टाकलं आणि थोडंसं वाफ आणून दिली. तर वांगे ऑलमोस्ट थोडेसे शिजलेले आहेत, ऑलमोस्ट शिजले, थोडेफार राहिलेत. त्यानंतर आपल्याला जे वाटण उरलेलं होतं ते वाटण सगळं ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे असं आणि त्यानंतर आपल्याला जेवढं कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला तेवढं पाणी टाकायचं आहे आणि मस्त आपली रस्सा भाजी, वांग्याची रस्सा भाजी तयार आहे. तर तुम्ही ते बघू शकता कसली किती सुंदर दिसते, ह्याचा कलर खूप छान आलाय. तर या याला एक उकळी आणून द्यायची आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकलेला आहे मी. तुम्हाला आवडत असेल कोथिंबीर तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू, पण आमच्या घरी कोथिंबीर भरपूर आवडते सगळ्यांना. प्रत्येक पदार्थामध्ये वरून कोथिंबीर दिसली तरच भाजी छान, असं एक काय म्हणतात आमच्याकडे आपल्या इथं एक समज झाला झाला आहे आमच्या घरी, एवढी कोथिंबीर आमच्या घरी सगळ्यांना आवडते. तर मस्त वरून थोडीशी कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि आपली एक उकळी आणली, आपली रस्सा भाजी तयार आहे. तर आता मी हेच साईडला ठेवून देते आणि मस्त गरम गरम भाकरी करायला घेते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आज भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.